iNews अठ्ठावीस मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे काय बोलणार विट्याच्या सभेत?
सांगली जिल्हा तालुका खानापूर विटे शहरातील होत असणाऱ्या पंचवार्षिक नगरपरिषद निवडणुकीमध्ये शिवसेना शिंदे गटाचा सर्वत्र जोर दिसून येत आहे आणि त्याचे कारणही तसेच आहे, कारण आता जनतेमध्ये परिवर्तनाचा निर्धार लसूण आहे. त्याच अनुषंगाने या निवडणुकीच्या प्रचारामध्ये टीका टिप्पण्यांचा जोरही तितकाच दिसून येत आहे. आज विटा येथे महात्मा गांधी महाविद्यालयाच्या रांगणात सायंकाळी पाच वाजता उपमुख्यमंत्री यांच्या सभेचे भव्य आयोजनही करण्यात आले आहे.
या सभेतून काय बोलणार उपमुख्यमंत्री याकडे विट्यातील समस्त नागरिकांचे लक्ष लागले आहे. तसेच या सभेमध्ये उपस्थित राहण्यासाठी काय म्हणाले या वहिनी, चला जाणून घेऊया या बातमीच्या माध्यमातून. इंडिया न्यूज ट्वेंटी एट पुणे विभाग प्रमुख दिलीप गायकवाडची रिपोर्ट.
आदरणीय अनिल भाऊ व सौ शोभा काकी म्हणजेच माझ्या आईसाहेब असे माझे विठू माऊलीला स्मरण करून आज काकींचा वाढदिवस, आईसाहेबांचा वाढदिवस, त्यांना विनम्र अभिवादन करते. त्याचबरोबर महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब, जे धनुष्यबाणाचे शिंदे सेनेचे सर्वेसर्वा आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली, त्याचबरोबर आमदार कर्तव्यदक्ष आमदार श्री सुहास भैया बाबर व युवा नेतृत्व श्री अमोलदादा बाबर यांच्या वतीने विटा नगर परिषद दोन हजार पंचवीस साठी नगराध्यक्षपदासाठी जे अधिकृत उमेदवार सौ काजल संजय मेत्रे या आहेत आणि जे सव्वीस नगरसेवक आहेत आपले, त्यांना मी पुन्हा एकदा अभिनंदन करते त्या सर्वांचं. आणि आज जी कोपरा सभा झाली ती म्हणजे प्रभाग क्रमांक पाच संजय दादा भिंगारदेवे, त्याचबरोबर रुपालीताई धर्मेश पाटील, त्याचबरोबर प्रभाग क्रमांक दहा गुळवणी साहेब असतील, त्याचबरोबर सौ शीला अशोक लिपारे प्रसाद दादांच्या आई असतील, आणि प्रभाग क्रमांक अकरा जे की धडाडीचा आमचं नेतृत्व वाघ आमचा गरजलाय आधीच अमर भैया शितोळे, आणि त्याचबरोबर अक्षताताई अजित साबळे, त्याचबरोबर माझे मोठे धीर अमोलदादा आणि त्यांच्याबरोबर डॉक्टर लीला भिंगारदेवे यांच्यासाठी ही कोपरा सभा होती. खूप छान प्रतिसाद आहे. जास्त करून शिंदे साहेबांच्या लाडक्या बहिणी खूप उपस्थित होत्या आणि लाडक्या बहिणी असल्यानंतर वहिनीला पण बोलायला लय जोर येतो, कारण की इतर वेळेला वहिनीला शांत बसावं लागतं. असो, खूप खूप शुभेच्छा सर्वांनाच. सर्वांना विनंती आहे, सर्वच उमेदवारांना खूप बहुमताने मताच्या रूपी आशीर्वाद देऊन विजयी करावं. आणि त्याचबरोबर एक आवाहन करते की उद्या दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस महात्मा गांधी विद्यालय स्थळ आहे, तिथं आपले लाडके उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब आहेत, त्यांची भव्य दिव्य अशी प्रचारासाठी सभा होणार आहे. त्या सभेसाठी सर्वांनीच उपस्थित राहावं एवढीच विनंती करते. इथंच थांबते. इंडिया न्यूज त्यांचा दिलीप गायकवाड दादा, तुमचं मी आभार मानते. तुम्ही आम्हाला गेले आजच नाही, तुम्ही मला गौरी गणपतीच्या स्पर्धेला तुम्ही आम्हाला सगळ्यांना घेतले, तुम्ही गड किल्ले असतील त्याला देखील घेतले, तुम्ही विट्याचा राजा असेल त्याची मिरवणूक असेल सगळीकडे तुम्ही असतात. मी कुटुंबाच्या वतीनं तुमचंही आभार मानते. मला बोलायला संधी दिली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.